नमस्कार मित्रांनो, मी पंढरपूरला विष्णुपदावर आलो आहे आणि या विष्णुपदावर जे आपले विधी केली जाते ती विधी तुम्हाला पाहायला मिळते. आता तुम्हाला पिंडविधी इथे दाखवतो आहे. विष्णुपदावरती जे कशी करतात ते इथे तुम्हाला पाहायला मिळेल आणि पुढील व्हिडिओ. मित्रांनो, हे माझं चॅनल तुम्हाला आवडल्यास मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला मी विष्णुपदावरची ही ब्राह्मण विधी कशी करतात ही दाखवतो आहे. हे पिंडदान चाललं आहे आणि ब्राह्मण कसं पिंडदान करतात हे त्यांना सर्वांना गोल बसवून पिंडविधी त्यांच्याकडून करून घेत आहेत विष्णुपदावरती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दररोज दाखवीन. तर मित्रांनो, हे भटजी काका विष्णुपदावरती आता हे पिंडदान करून घेत आहेत, मंत्र म्हणतायत. आणि हे पहा, हे दिसतंय समोर ते तुम्हाला विष्णुपद आहे आणि ते पिंड आहेत आणि पिंडविधी ही चालू आहे, हे तुम्हाला पाहायला मिळते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता पिंडदान झालेलं आहे आणि आता टांग्यात बसून आम्ही आमच्या रूमवरती चाललो आहे. हा समोर घोड्याचा टांगा दिसतोय आणि घोड्याच्या टांग्यामध्ये आम्ही बसलोय, रूमवरती चाललेलो आहे. आणि पंढरपूरची ही पेठ तुम्हाला पाहायला मिळते. विष्णुपदावरून आता परतीच्या मार्गाला लागलोय. पहा, पंढरपूरच्या शहराकडे चाललोय, पेठमध्ये चाललोय आणि आता आम्ही थोड्याच वेळात या आमच्या रूमवरती पोहोचू. तर मित्रांनो, आता दुसरा दिवस उजाडला आहे आणि दुसऱ्या दिवसाची आता खरेदी चालली आहे आणि खरेदीसाठी मार्केटमध्ये आम्ही आलो आहे. आणि पहा, हे मार्केट आहे पंढरपूरचं, लोक मार्केटमध्ये खरेदी. मित्रांनो, आमच्या काजिर्डा गावातील महिला वर्ग व ग्रामस्थ वर्ग सर्व या चंद्रभागेमध्ये आलेले आहेत. आणि आता आंघोळ करून झाल्याच्या नंतर या चंद्रभागेवरती ज्या महिला वर्ग फुगडी घालत आहेत त्या तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पहा.
तर मित्रांनो, आता आम्ही बाजारपेठेमध्ये चाललो आहे आणि माझ्याबरोबरती संतोष काजारीसुद्धा आहेत आणि थोडीफार खरेदी आहे, तर खरेदीसाठी चाललो आहे. त्यामध्ये ही खरेदी करणारी इतर मंडळीसुद्धा तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिराजवळ आलेलो आहे आणि तुम्हाला मंदिर पाहायला मिळेल. हे विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिराचे फोटो टाकतोय, कारण इथे व्हिडिओ बनवायला अलाउड नसल्याकारणाने तुम्हाला फोटो दाखवतोय. ते फोटो बघून घ्या. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवीन आणि इथेच माझा आता हा व्हिडिओ संपवतोय. तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.